साजरा. ही आमुची वेडी वाकुडी सेवा मंडळी, तुम्हास घ्या पहिला मानाचा मुजरा.
अंक पडलं पाहिजे.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
बुद्धाला शरण जाऊन, बुद्धाला शरण जाऊन, त्रिशरण पंचशिला मी गातो.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
बाबा भीमामुळेच बुद्धाचा धम्म मिळाला, बाबा भीमामुळेच बुद्धाचा धम्म मिळाला, ज्ञानाच्या परिवर्तनाचा मार्ग मा कळाला, ज्ञानाच्या परिवर्तनाचा मार्ग मा कळाला. बुद्धाला शरण जातो,
धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
भीमपरिशाच्या परशाने मातीचे सोने झाले, भीमपरिशाच्या परशाने मातीचे सोने झाले. हे दीन दुःख ते गेले, जीवनात सुख आले, हे दीन दुःख ते गेले, जीवनात सुख आले. सुखी संसारी माझ्या, सुखी संसारी माझ्या, आज सुखामध्ये मी राहतो.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
ए बुद्ध विहारी जावे, धम्माचे आचरण करावे. बुद्ध विहारी जावे, धम्माचे आचरण करावे. समाज सेवा करोनी समाज सुधारक व्हावे. समाज सेवा करोनी समाज सुधारक व्हावे. शाहीर कांबळे, शाहीर कांबळे, कवी शाहीर महावीर शिंदे गातो.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो.
बुद्धाला शरण जाऊन, बुद्धाला शरण जाऊन त्रिशरण पंचशीला मी गातो.
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो,
बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो. यानंतर शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन गीत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन गीत असे एक गीत गात आहे. वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा. वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा.
वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा. वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा.
वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा. वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा.
वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा. वंदन माझे तुम्हा गौतमा, द्यावी मती गाया मा.
गौतमा भीमा तुम्हा नमितो मी तुमच्या चरणा. गौतमा भीमा तुम्हा नमितो मी तुमच्या चरणा. माता रमाई आणि भीमा माता रमाई आणि भीमा.
द्यावी माती गाया वंदन माझे तुम्हा गौतमा. द्यावी माती गाया.
कोटी कुळाचे उद्धार करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोटी कुळाचे उद्धार रे, कोटी कुळाचे उद्धार करताना कितीतरी सोसल्या यातना आणि माणसातील माणूस बनविलय अम्मा, माणसातील माणूस बनविलय अम्मा.
द्यावी माती गाया वंदन माझे तुम्हा गौतमा. द्यावी माती गाया.
महामानव असा लाभला या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अस्पृश्य कुटुंबामध्ये जन्मास आलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महामानव असा लाभला, दिले संविधान भारत भूमीला. महामानव असा लाभला, दिले संविधान भारत भूमीला. विद्वान महावीर जन्माला आला, विद्वान महावीर जन्माला आला.
द्यावी माती गाया वंदन माझे तुम्हा गौतमा. द्यावी माती गाया
वंदन माझे
तुम्हा गौतमा. द्यावी माती गाया
वंदन माझे
तुम्हा गौतमा.
द्यावी मती गाया अम्मा. ज्या महामानवाने आपल्याला माणूस बनवलं, हजारो वर्ष आपण अंधारामध्ये चाचपडत होतो. गाई गुरं ढोरं कुत्र्या मांजराला किंमत होती, पण आपल्याला किंमत मिळत नव्हती. ती किंमत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आणून दिली. परंतु अजूनही काही भीमसैनिक जय भीम बोलायला लाजतात. शब्दाकडे लक्ष द्या, शांतता राखा. ज्या महामानवानं आपल्याला माणूस बनवलं, माणूस पण मिळवून दिलं, त्याच्या नावाने जय भीम बोलायला अजून सुद्धा काही जण लाजतात का? एखाद्या ऑफिसमध्ये जर गेला ग्रामीण भागातील माणूस, ग्रामीण भागातील जर माणूस एखाद्या ऑफिसमध्ये गेला आणि त्याने ऑफिसमध्ये जाऊन जय भीम केलं तर तो जय भीम बोलत नाही, तो अधिकारी असतोय, खुर्ची टेबलवरती बसलेला असतोय, मोठी पोस्ट त्याला मिळालेली आहे. पण ग्रामीण भागातील जर एखादा माणूस गेला आणि ऑफिसमध्ये जाऊन त्याने जयभीम केला, तो कधीच जयभीम करत नाही, नुसती मान हलवतो. का की शेजारच्या टेबलवाल्याला माहित होईल की महाराज आहे म्हणून. पण त्या गाढवाला एवढी अक्कल नसते की आज मी या पोस्ट कुणामुळे मिळतोय, या पोस्टला मी कुणामुळे आहे, हे त्याला कळत नाही. म्हणून मला म्हणायचं आहे, विसरू नको रे भीमरायाला, विसरू नको रे भीमरायाला, झिजवली ज्यांनी काया. भारत देशाची घटना लिहून धरली दलितावरती छाया वेड्या. मान नको हलवू लाग जय भीम बोलाया, मान नको हलवू लाग जय भीम बोलाया, मान नको हलवू लाग जय भीम बोलाया.
मान नको हलवू लाग जय भीम बोलाया, मान नको हलवू लाग जय भीम बोलाया.
भीम जन्माला आले नसते, काही समाजाचं झाले असते.
भीम जन्माला आले नसते, काय समाजाचं झाले असते.
लिहिली भीमरायाने घटना जातीवाद्यांच्या मनात ठसते.
भीमरायाने घटना जातीवाद्यांच्या मनात ठसते.
जुन्या रूढीची तोडली बेडी, त्या घटनेच्या माध्यमातून जुन्या रूढीची बेडी तोडली आणि तुला तुला केलेले माणूस बनवला आणि माणसाला बसवला. अरे जुन्या रूढीची तोडली बेडी, लावली सर्वजण मायर वेड्या.
मान नको हलवू लाग जय भीम बोलाया, मान नको हलवू लाग जय भीम बोलाया, मान नको हलवू लाग जय भीम बोलाया.
शिका संघटित व्हा धरा गोडी, जाण भीमांची राहू द्या थोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवण दिली, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. एकीचा डांगोरा जगाला कळाला पाहिजे. जर आपल्या समाजामध्ये जर एकी नसेल तर खैरलांजी सारखी प्रकरण घडायला वेळ लागणार नाही.
म्हणून समाजामध्ये एकी पाहिजे, एकजूट पाहिजे. शिका संघटित व्हा धरा गोडी, जाण भीमाची धरावी थोडी. प्रेमामुळेच वेड्या माणसा तुझ्या दारात बंगला गाडी. भीम नसते तर दीनदलिताला, भीम नसते तर दीनदलिताला लागला असतं घाणीत पुजायला रे वेड्या.
मान नको हलवू लाग जय भीम बोलाया. मान नको हलवू लाग जय भीम बोलाया. मान नको हलवू लाग जय भीम बोलाया.
केली भीमाने किमया मोठी, तीन दुबळ्या दलितासाठी.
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 भीम घटनाकार झाला अरे तुमच्या आमच्यासाठी.
भीम घटनाकार झाला अरे तुमच्या आमच्यासाठी.
हिमतीने बोल मी जय भीमवाला. ए, हिमतीने बोल मी जय भीमवाला, लाग भीम वचनावर चालायला रे वेड्या.
मान नको हलवू लाग जय भीम बोलाया. मान नको हलवू लाग जय भीम बोलाया. मान नको हलवू लाग जय भीम बोलाया.
विसरू नको रे भीमरायाला. ए वेड्या. विसरू नको रे भीमरायाला रे, झिजवली त्यांनी काया. भारत देशाची घटना लिहून दिली दलितावरती काय रे वेड्या.
मान नको हलवू लाग जय भीम बोलाया. मान नको हलवू लाग जय भीम बोलाया. मान नको हलवू लाग जय भीम बोलाया.
टाळ्या वाजवा सर्वजण. अतिशय सुंदरपणे आबांना आदरांजली वाहण्यासाठी शाहीर महावीर शिंदे यांनी बुद्ध, धम्म आणि बाबासाहेबांच्या प्रती सुंदर असं इथं गायन करून त्यांना अभिवादन करत आहेत. खूप खूप धन्यवाद जाधव परिवारामार्फत. आबा, तुमचा हिरा चमकतोय महाराष्ट्राच्या भूमीत, पकडून बोट घडविले तुम्ही बौद्ध भीमाच्या क्रांतीत. आबा, तुमचा हिरा चमकतोय महाराष्ट्राच्या मातीत, समाजभूषण पुरस्कार मिळवून मोठ्या थाटात. आबा, तुमचे विचार रुजत आहेत सर्व समाजात. आबा, तुमचा हिरा चमकतोय महाराष्ट्र राज्यात. नुकताच समाज कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं सन्माननीय समाज भूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं आयुष्यमान संजय शांताबाई जगन्नाथ जाधव यांना पुरस्कार प्राप्त झाला. खरोखर एक चांगला असं त्यांना त्यांच्या कार्याची पोचपावती या निमित्तानं मिळाली. आयुष्यमान विश्वास जाधव हेही समाजसेवेचं काम करत आहेत. तेव्हा जगत शांती प्रतिष्ठान आणि धम्मदीप बौद्धजन मंडळ निवकणे व ग्रामस्थ मंडळ निवकणे यांच्या वतीनं, जाधव परिवाराच्या वतीनं सर्व उपस्थितांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आबांच्या सहाव्या स्मृती दिनानिमित्त आज आगळा वेगळा असा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. उपस्थितांचा पुस्तक देऊन सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, तसेच सर्व उपस्थितांचं, शालेय विद्यार्थ्यांचं मोफत रक्तगट तपासणी इथं या पॅन्डलच्या पूर्वे बाजूला, इथं पूर्व दिशेला इथं कॅम्प लावलेला आहे. तरी मोफत रक्तगट तपासणी करून घ्यावी अशी विनंती करण्यात येत आहे. तुम्हाला जो रक्तगट आहे, ए, बी किंवा AB असेल किंवा जो काही रक्तगट असेल, तो तुम्हाला त्याचं रितसर असं कार्ड दिलं जाईल. देसाई क्लिनिक लॅबचे सर्व कर्मचारी इथं आलेले आहेत आणि मंडपाच्या उत्तरेकडे असणाऱ्या भागावर इथं टेबल खुर्ची लावून लॅबचे सर्व कर्मचारी तुमचे रक्तगट तपासण्यासाठी सज्ज आहेत. तुम्हाला जाताना एक कार्ड सुद्धा मिळणार आहे देसाई लॅब मार्फत व जगत शांती प्रतिष्ठान मार्फत व मंडळामार्फत. तर या सर्व सेवेचा, रक्तगट तपासणी सेवेचा लाभ घ्यावा अशी जाधव परिवाराच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे. यानंतर शाहीर एक पोवाडाही सादर करणार आहेत. त्यांना नुकतंच आम्ही सांगितलेलं होतं की समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे. तेव्हा तालुक्याच्या वतीनं पाटणला कार्यक्रम होता, त्यावेळेला खूप पाऊस होता आणि त्यावेळेला त्यांना येता आलं नाही, परंतु तो आज पोवाडा ऐकण्याच्या आबांच्या सहाव्या स्मृती दिनानिमित्त 19 जानेवारी म्हटलं की सर्वांना आठवण येते संपूर्ण तालुक्याला. तर सर्व भागा तालुक्यातून कार्यकर्ते आलेले आहेत. तर शाहीर हे लाईट आल्यानंतर पोवाडा गातील, तोपर्यंत आपण थोडासा हॉल्ट घेऊया, नाही का? लाईट बघा बरं, फोन करा लाईट वाल्यांना, MSCB ला करा. मंगळवारची लाईट जाते ना? सोमवारची जाते, मंगळवारची जाते.
काळ बदललाय ना, सोमवारी येत जाते, मंगळवारी. काय द्या का विचार नाही ना, काळाप्रमाणे बदल.
चालू ठेवा. तोपर्यंत
<laughs>
हे पहा, जालिंदर नामदेव जाधव यांच्याकडून 50 रुपये आलेले आहेत धम्मदान. त्यांचं असं सांगणं आहे की आमचं राजा राणीच्या जोडीला हे गीत झालं पाहिजे. आता लाईट गेली जरा.
लाईट गेली.
म्हणायचं लगेच लगेच म्हणूया. 50 रुपये दिले तर 50 रुपये एवढंच गाणं होणार आहे. 100% लाईट नसल्यामुळे.
नाव सांगा तुमचं. नाही नाही, जालिंदर नाही नाही, तुमचं.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला
राजा राणीच्या जोडीला पाच माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तो कुळाचा भिकारी आता आलाय भरदारी, कुळाचा भिकारी आता आली भरदारी, त्या गाडीत माडीत आता शंकर मल्हारी. याचा उरूस करतो तो तुझ्या खेड्याच्या वाडीला, याचा उरूस करतो तो तुझ्या खेड्याच्या वाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
पाच पक्वान खाणार तुझ्या तोंडात जय भीम, पाच पक्वान खाणार तुझ्या तोंडात जय भीम. तुकड सारंग.